नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जे के न्यूज मराठी आहे असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी नागरिकांना केल्याची पाहूया सविस्तर नमस्कार महाराष्ट्र शासनाने विकसित महाराष्ट्र दोन एक सत्तेचाळीस महत्वाकांक्षी प्रोग्राम हाती घेतलेला आहे ज्यामध्ये प्रामुख्याने दोन हजार सत्तेचाळीस साली महाराष्ट्राला आणि पर्याने भारताला एक विकसित राष्ट्र बनवण्यासाठी ज्या काही कार्यक्रमाची आखणी केली जाणार आहे त्या अनुषंगाने आपल्याला चर्चा करायची आहे सर्वसामान्य नागरिकांचे जे काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असतील त्यांच्या सगळ्या सूचना फीडबॅक विकसित महाराष्ट्रासाठी घ्यायच्या आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व नागरिकांकडून त्यांचे अभिप्राय मागवलेले आहेत माझ्या असे आव्हान आहे की आपण कृषी क्षेत्र असेल व्यापार असेल उद्योग असेल किंवा सामाजिक आर्थिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारे विविध कार्यकर्ते सामाजिक गट एनजीओ या सगळ्यांनी आपले आपल्या शहरासाठी जिल्ह्यासाठी जे विजन आहे ते शेअर करावं ते किती रॉ असेल किंवा यामध्ये कुठलाही संकोच न पाळत किंवा आपल्याला थोडा क्लॅरिटी नसेल तरी आपल्या मनात जे आहे जे आपल्याला आपल्या की जे व्हावं किंवा जे आपल्या शहरासाठी जिल्ह्यासाठी चांगलं असेल अशा सगळ्या गोष्टी आपण शेअर कराव्यात कारण माननीय मुख्यमंत्री आणि माननीय आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र शासन या सगळ्यांचं हे जे व्हिजन आहे आपल्याला हा जो प्लॅन बनवायचा हा पार्टिसिपेटिव्ह पाहिजे सर्व पाहिजे आणि याच्यामध्ये सर्व घटकांचं जे आशा आकांक्षा आहेत प्रतिबिंबित झाले पाहिजे त्या अनुषंगाने आम्ही आपल्या सर्वांची फीडबॅक मागवलेली आहे मी परत एकदा आवाहन करतो सर्व की आपण आपले आपली बहुमोल तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची